मी शेतकरी बापाचा मुलगा, घर चालवायला सुद्धा कठीण होतं. मी ग्रॅज्युएशन केले, पण मला ग्रॅज्युएशन नंतर नोकरी मिळाली नाही. मी खूप निराश झालो. मग मला त्याच महिन्यात माझ्या मित्राने सांगितले की मी सप्तर्षी बहुउद्देशीय संस्था, पिपरी मेघे, वर्धा येथून कन्स्ट्रक्शन सुपरवायझर, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा कोर्स पूर्ण केला आणि लगेच नोकरी मिळाली. मला सप्तर्षी बहुउद्देशीय संस्थेबद्दल माहिती मिळाली. कन्स्ट्रक्शन सुपरवायझर, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हा कोर्स महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त आहेत असे समजले. हा कोर्स संस्थेमध्ये शिकवल्या जातात. त्याच दिवशी मी प्रवेश घेतला, कोर्समध्ये मेहनत घेतली, ज्ञान मिळवलं आणि मी माझ्या पहिल्या नोकरीसाठी सज्ज झालो. आज मी नोकरीला आहे. माझ्यासोबत माझे मित्रसुद्धा कुणी नोकरीला आहेत, तर कुणी जिल्हा परिषद ZP आणि सार्वजनिक बांधकाम विभाग PWDचे लायसन्स काढून ठेकेदार बनले आहेत. आज ते सगळे माझ्यासारखे भरपूर पैसे कमवत आहेत. आज मी घराचा आधार बनलो आहे. तुमचेही स्वप्न पूर्ण करायचे असेल तर एका वर्षामध्ये कोर्स पूर्ण करून जिल्हा परिषद ZP, सार्वजनिक बांधकाम विभाग PWD, म्हाडा, MIDC, महानगरपालिका इत्यादी ठिकाणी नोकरीची संधी आपल्याला सुद्धा मिळू शकते. सप्तर्षी बहुउद्देशीय संस्था, पिपरी मेघे, वर्धा. संपर्क 9001113119, 703022003.